घ्या घ्या घ्या, चालू करा. व्हिडिओ बघा तर.
त्याला झुंबड. सध्या भरपूर दिवस झाला जोरदार पाऊस आहे. आता थोडासा वकाळला आहे, म्हणजे कमी आला आहे. आणि आज आहे आमची मिरगी माई. मिरगी माई म्हणजे मोठ्या नसते, एकच बकरा असतं गावामध्ये, देवाला देतात आणि ते वाटी घालतात वगैरे. तोच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. बाकी गावातनी मिरगी माई मोठ्या नसतात. आमची माई असते फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये. शिव बाकीच्या गावच्या काय असतात, मार्चमध्ये एप्रिलमध्ये नसतात, डायरेक्ट त्या मिरग्या माया असतात. तर आमच्या मिरगी माई एकदम म्हणजे घरगुतीच टाईप, म्हणजे साधी होते, घराघरामध्येच मटण जातं तेवढंच. असं काय पाहुणं पाय वगैरे सांगून मोठ्यानं करत नाही. तर तोच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला.
माहित नाही, मी पाठीमाग बघतो.
ब्लॉगिंग.
त्यांचा तिकडे पाहुणा खाली ते म्हणला ते कोण तुमच्या गावातला कोण तरी
घ्या घ्या घ्या, चालू करा. कापा की त्याला आता.
गेलाय की गेलाय.
गेला, हो गेला.
कुठे गेला बाबा? तो बोला होय. तो बोल थांबते
तर आता चला हिसाब करायला, म्हणजेच घरपती प्रत्येकाचं नाव लिहायला आणि किती रुपये बसतात त्याचा हिसाब करायला. तर प्रत्येकी तीनशे रुपये बसतात. होय,
व्हिडिओ बघा तर.
हिडू सारखं मी वर
कोणाचा होय
होय, माहीन केलं दाखवा, दाखव व्हिडिओ करून दाखव.
दाखव दाखव.
माई रक्ती शिजवाय बसली आहे माई. रक्ती रक्ती अजून टाकाय नाही.
म्हैशा पण खुश आता जिबले जाता बसतो गेला आता.
म्हैशाला फोटो पाठवतो नंतर.
तू जाणार आहेस जाणार आहेस काय?
आता
नाही पप्पा गाव येणार आहे.
तो आता रोप करून जाणार.
रोपा नाही कोण रे.
मागच्या जाताना त्याला म्हणलं सांगा कधी आणायचं.
अगं त्याने कायमच मी काय नाहीत म्हणलं इथं काय
औषध पाणी करायला.
आता पानं लावायचं चालू आहे. वाटा घालणार आता. शेहेचाळीस वाटा आहेत यावेळी, मागच्या वेळी पन्नास होतं. थोडी लोक मुंबईला गेलीत त्यामुळं कमी झालं वाटा. आता सगळं आतडी वेगळे केले, काळीज वेगळे केले, फुफीस वेगळे केले. ते एक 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 पीस टाकत नेणार आणि मटण वाटी वाट.
ही एवढं बघतं बकऱ्या तुझं किती दिवस जाते बकऱ्याला?
गाडी लांब जाते गाडी चालेल तेवढं तेवढं जा
ना बसा अजून आहे नाही. ए रोया.
त्यानं मोजले आणि एकदा झाल्यावर
सगळ्यात गेला आमच्या.
अरे सगळ्याच भर त्याच्यात, हाडं सगळीच भर त्यात.
आता मऊ मटण बाकी साहित्य हे टाकले. हाडं आता बाकी आहे हाडं.
मसाला वाटणार नाही अगोदर लावून कशी गणे बकरी
एक एक टाकीत जा की रे.
हे कोयता कुणाचा?
माझा तिकडेच राहिला हो रे.
तर
हे कुणाचं? हे आता भात खाली जागी त्याच्यात तसा.
या रक्ती गरमागरम रक्ती तिची पण वाटणी करणार. रक्ती
ए खोबरं वाटणी का?
त्याला झुंबड
दे जा की.
रक्ती भात मस्तपैकी भेटलेला.
खाली पडला तर काय करणार?
This is रक्ती भात. पाऊस तर दिवसभर चालू आहे. आता पण काळं धरलंय, सगळं वातावरण काळं कुट्ट झालंय.
मुलांना का
अरे थांब रे, झाली की लवजा.
झाली झाली तर हे पान काढ रे भेंडी, पान काढ.
बर
अरे सांग ना ते.
असं सोड.
आता शेवटचा प्युअर रक्तीचा थोडी जी उरली आहे ती हाताने टाकायचा चालू आहे. चला चला, हळूहळू घेऊन जावा, हळूहळू घेऊन जावा.
धर बोला.
अशी लाईनी लागल्यात बघ. मगाशी एवढे कुटताना ते पाच मिनिटात कुठलं असतं मटण.
येता का ना? होय, एवढी येतात कुठं लहान आहे.
झालं काय बरोबर? आपल्याला मटणाचा वाटा मस्तपैकी भेटलेला आहे. तर ही होती आमच्या गावची मिरगी माय. मिरगी माय म्हणजे मगाशी बोललो पहिल्यांदा की मोठ्यानं वगैरे नसतं, एकच बकरं देवीला देतात देवाला, तेवढंच अं, पूर्ण गावामध्ये. आमची माही अं, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये ती मोठ्यानं असते. ती माही एकदम एकच बकरं घेतात आणि पूर्ण गावामध्ये किती रुपये बसतील त्या हिसाब हिशोबानं ते बकरं आणतात आणि त्याचे मग वाटे करतात. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतोय. तर तुमच्याकडे अशी मिरगी माई साजरी होत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर व्हिडिओ अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.